हम्म दिसत.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
शिवा अशी ठेव, अशी घालू नको. आणि अशी घालू नको. मग तुका अशी घालू पटकन नाही, जरा थोडा भार येईल.
काय शाळेत आलो
त्याच्यात तेव्हा आम्ही लांब दोरी होती ना का हा त्याच्यात.
चॉकलेट घेऊन बारीक पिशव्यांची रशी आहे, बारीक रशींची पिशवी आहे ती.
तर मंडळी आजच्या मैदानाचा दुसरा दिवस आणि आज त्या दिवशी बोललो होतं कालच झालो. आज चार तारीख हा आणि चार तारखेच्या मनात आज झाडा वरती राहिला होता. पाठी तुमका बोललो होतं की वरचा झाडा राहुला होता बांधूचा, तर आता आज बांधूक घेतला नाही हा. तर तुमका दाखवतोय तयारी कशी चालू आहे त्यांची. तर मंडळी बघूया तयारी कशी करतात चालू आहे त्यांची बांधूची. मी पण आताच इलय, वाजलेत रात्रीचे आता अकरा वाजलेले आहेत मंडळी. तर बांधूचा झाडा तयारी चालू आहे इकडे. आईच बोला. <laughs> तर मंडळी झाडा ह्या आपला रशेक बांधतं तिकडे. ह्या कशाक बांधतं नक्की आधी? होय ह्या तर कशाक ता?
हा वरती.
आता मासे पकडू.
पण ह्या काय ह्या असं कित्या बांधतात? ह्या कित्या बांधतात?
हम्म अरे होत.
अडकवू की काय? अडकवू झाडा अडकवू ना खरा आता.
हा.
वाल लावूचा मैदान.
हा हा. <laughs> तर मंडळी दिसत नाही दाखवूया. तर मंडळी ही रशी आता बांधतात एका झाडाखाली हा आणि रशी वरती हा. तर ह्या झाडात अडकवूसाठी त्यांका रशीन बांधतात लेसनी हा. तर कारण त्या वरती अडकवू हवा झाडा. तर ती तयारी चालू आहे इकडे. आणि वरती आता <clears throat> net लावूक लागलेली आहेत.
बस सोड.
वरती आता नेट वरती सोड, एका बाजून खांब्याच्या बाजून म्हणजे एका बाजून आता वरती नेट ताणलेला, अजून पुढे होऊचा ताणूचा. आणि चारी बाजून आता या ताणून घेतील. त्या बाजून एक शिवा ताणता संतोष नाना. काय म्हणता?
कुठले पकडतो बाकीचे?
होय हो मंडळ दांडो घेऊन ना कुर्ले पकडूक.
हाय गाईज,
झाड्यात दिसत नाहीस मेला.
धरणार
हम्म. वाघोबास
पुढे घे, पुढे घे, झूम कर.
दिसतास.
काठी निसन धरतायत.
हम्म. एका बाजून मंडळाचा झाडा म्हणजे नेट ताणलेला हा
कॅमेरो इकडे फिरवला, जरा हात धरला.
दिसोक <laughs> ना दिसोक फक्त. तर मंडळी एका बाजून ताणलेला नेट आणि आता चारी बाजून ताणून घेतील आता. बहुतेक आज बारा वाजतील.
मग रवान दे पोकळता.
पैसे नाही मेला देणार कोण, हैसून टीम देती.
कॉन्टॅक्ट नंबर टाकाले.
हा तान सगळ्यांचे नंबर देऊन ठेवताय. हा मांढर तुझं देऊन ठेव मग तुझ्याकडे मॅच देऊक सांगतोय, टीम देऊक सांगू नको. तर मंडळी तिकडनं नेट ताणता आता वरती बांबूच्या इकडनं खालना वर भरलं शिडीवर चढलेलो अमुआ आणि तो आता नेट ताणून घेता आणि बांधून घेता वरच्या बाजूना सर्व. असा वरती त्या बाजून पण इकडनं चार बाजून बांधून घेतील. तू मेला काय करतो
माका मावरा
तर मी तिकडे रस्ते धरून जाते.
पेटूराम?
माझी झाबरी कोणाकडे हा?
या वाना लावता का आम्ही?
माझी झाबरी कोणाकडे हा?
होय, वाना लावता. तू दांडो घेऊन किती आहो?
कुर्ले माकाच गावतो
होय शिक लावू का इथे पुढे?
सांगून कोयता
शिक लावू का त्या?
देवो बिवो कमेंट मारी म्हणजे मला एका शीख लावून दिसली नाही म्हणून.
हम्म तुम्ही धरून किती आहो योग्या? तू धरून किती?
हा
तू धरून किती?
त्या सर्वच आणला.
ताणलेला
हम्म दिसता
बांधला नाही ना दिसता तर. अरे पण झाडा तर पुरवचा नाही मेल्या अर्धवट.
स्टॉप कर स्टॉप कर.
तर मंडळी नेट वडून घेतलेला वरच्या बाजून ताणलेला आता एका बाजून.
आणला
थोबाडा दिसत नाही तुमची, ऊन येता आणि हो बरोबर दिसता.
काळे आम्ही
धरू धरू नकी काय
तो दिसता का तू शेट्टा दिसता.
क्या बोला तूने?
त्याने इकडं
धरून धरून रो काय वाढता की काय करतो? ताणून धरलेला मंडळी दिसतं काय ना नक्की कशा ताणून धरलं? <laughs> खाली झोळ काय म्हणू की
ये क्या है?
<laughs> मावरा पळात म्हणू. त्याकात रशी दी लाईट दोन फोकस मध्येच पण उजेड बघ काय पडतं जबरदस्त. वजन धावता किती आम्ही याला कोयता कोयता घेऊन एवढा
कोयतान
कोयता घेऊन धावता.
कोयतान हे रोल्या
तो सगळ्यात बाहेर काढ जोरा.
दादा छोडणे का नाही.
आपण सर्वांनी
ते मी द्यावं माझ्याकडे.
सहकार्य करा, तिन्ही घेऊन या.
हळू मेल्या आता सगळा बाहेर काढशील.
यातून आम्ही भरताव, तुम्ही पण भरा.
काय?
मॅची संपर्क प्रथमेश पुजारे.
हम्म. हम्म.
ब्याण्णव ब्याण्णव.
काय म्हणता दिसता मस्त आहे. जवळ.
व्यवस्थित पाठवा.
हम्म हम्म एक टाकलेली आहे कलची <laughs> सारूची सारूची टाकलेली एक मॅची. तर मंडळी आऊ ताणलेला आता नुकता झालेला बहुतेक अर्धा राहिला. या बाजून आता बांधून घेतील, दोन बाजून बांधून घेतलेला आता. केंडल्यासारखं चढता केंडला जाता पांढऱ्याचो बांध बघूया मेला. झारखंड झारखंड. तर मंडळी आता झालेला बहुतेक नेट लावून ना थोडा अजून पुढचा अर्धवट राहिलेला, तर आता उद्या लावतील, कारण आता वाजलेत बारात. आणि आता इकडचं एक साईड पाचची तीन साईड झाली आहेत बहुतेक. तर मेला काढला ना कोणी लाईट <laughs> कचलो चल. तर मंडळी जावची तयारी झालेली आहे, बारा वाजलेले आता. उद्या दुसरा दिवस येत तेव्हा बघूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ आवडली असल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.